नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील सायन पनवेल हायवे या ठिकाणी उभा आहे. सायन पनवेल हायवेचा तुम्ही एंट्री रोड बघू शकता, ही खांदेश्वर कॉलनीमध्ये जाणारी एंट्री आहे. हा सिग्नल आहे मेन आणि इकडून फ्लायओव्हर जातोय. म्हणजे साधारणपणे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये मी कुठे आहे आणि कुठल्या भागामध्ये उभा आहे याचा तुम्हाला थोडी माहिती, थोडं विचार तुम्हाला माहिती पडला असेल. आणि आज बातमी बनवण्याचा जे प्रयोजन आहे ते पनवेल महानगरपालिका क्षेत्रासाठी बोललो तरी पनवेल महानगरपालिकेमध्ये आता लोकप्रतिनिधी नाही, सर्वांना माहिती आहे, निवडणुका झाल्या नाहीत. मात्र पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक राज्य शासनाचा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असणारा रस्ता आहे जो आहे महामार्ग, ज्याला पुणे मुंबई महामार्ग बोलतात, पुणे मुंबई बँगलोर महामार्ग बोलतात किंवा सायन पनवेल महामार्ग बोलतात, तो आहे. आणि त्याच रस्त्यावर मी सध्या उभा आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, तिकडे मुंबईवर येणारा रस्ता आणि पुढे तर पुण्याकडे जातो किंवा बँगलोरकडे जातो. आणि याच रस्त्यावर तुम्ही पाहू शकता, हा मी कॅमेरामॅनला सांगेल खड्डा दाखवायला, हा खड्डा आहे. जरी पनवेल महानगरपालिकेमध्ये म्हणजे हा रस्ता पनवेल महानगरपालिकेकडे येत नाही मुळामध्ये, त्याच्यामुळे पनवेल महानगरपालिकेला आज काही बोलणार नाही. हा रस्ता येतो राज्य शासनाच्या आधिपत्याखाली, अधिकार क्षेत्रामध्ये. राज्य शासनाचा सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहे, रस्ते दुरुस्ती आणि रस्ते बांधणे या अंतर्गत राज्य शासनाच्या या विभागाकडे हा विषय येतो आणि याला सर्वस्वीपणे जे विचारपूस करणे किंवा त्यावर देखरेख करण्यासाठी जे स्थानिक आमदार आहेत, हे स्थानिक आमदार यासाठी जबाबदार आहेत किंवा स्थानिक आमदारांकडे अधिकार आहेत. सर्वांना माहिती आहे स्थानिक आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत प्रशांतजी ठाकूर, खूपच कार्यतत्पर आमदार आहेत, सेन्सिटिव्ह आमदार आहेत, संवेदनशील आमदार आहेत. मात्र गेली अनेक वर्ष मी बोलू शकेल की कोविडच्या नंतर सातत्याने हा खड्डा आम्ही पाहिलेला आहे. जेव्हा जेव्हा आम्ही पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये बातमी करण्यासाठी येतो त्यावेळेस हा या मार्गाचा आम्हाला वापर करावा लागतो. हा मुख्य मार्ग आहे, खांदा कॉलनीमध्ये जाण्यासाठी या मार्गाचा वापर करावा लागतो. आणि जेव्हा केव्हा मुंबईकडून येताना किंवा सीबीडी बेलापूरकडून येताना, वाशीकडून येताना जेव्हा हा रस्त्याकडून कोणताही 2 wheeler, 3 wheeler, 4 wheeler यांना खांदा कॉलनीमध्ये डावीकडे जायचं असेल, खांदा कॉलनीमध्ये एंट्री करायची असेल, प्रवेश करायचा असेल, तेव्हा या खड्ड्याचा सामना करावाच लागतो. आणि तुम्हाला सांगतो, आज या खड्ड्यामध्ये पेवर ब्लॉक भरलेले आहेत, जे आपल्या फुटपाथसाठी वापरतात ते पेवर ब्लॉक याच्यामध्ये भरलेले आहेत, विटा टाकलेले आहेत. म्हणजे राज्य शासनाचा जो सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, रस्ते दुरुस्ती विभाग आहे, रस्ते बांधणी विभाग आहे, त्या विभागातील अधिकारी नक्की करतात काय? मान्य आहे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रशासकीय प्रणाली आहे, तिथं लोकप्रतिनिधी आहे, त्याच्यामध्ये तिथेही खूप कामं रखडलेली आहेत. मात्र आमदार तर जिवंत आहेत ना, असं आम्हाला बोलावं आहे. आमदार आहेत, जिवंत आहेत, आमदार कार्यक्षम आहेत, सक्रिय आहेत. हे सर्व असताना सुद्धा ते या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची भूमिका घेण्यास का धजावत आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न.
हा जो खड्डा आहे ना तो साधारणपणे अर्धा ते 1 फुटाच्या मधील आहे, म्हणजे साधारणपणे हातभर आपण बोलू शकतो एवढा की हा खड्डा आहे. आणि या खड्ड्यामध्ये पडून खूप सारे अपघातही झालेले आहे, लहान मोठे, भले त्याच्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला नसेल, जखमी मात्र जायबंदी झाले किंवा जखमी झालेले आहेत. आणि सहसा या खड्ड्यावर सर्वात जास्त जे अपघात होतात किंवा घटना घडतात. आता हे मी का बोलतो की इथे घटना घडली, अपघात घडले, कारण की इथे जे बाजूला एक रिक्षा स्टँड आहे, तिथल्या रिक्षा ड्रायव्हरशी आम्ही संवाद साधला आणि रिक्षा ड्रायव्हर संवाद साधल्यानंतर आम्हाला कळालं की इथं सातत्याने दिवसामध्ये तर थोडं नियंत्रण करता येतं लोकांना, कारण की स्पीड दिसतो तो खड्डा, मात्र रात्रीच्या वेळेमध्ये इथे पूर्ण अंधार असल्यामुळे या ठिकाणी खड्डा दिसत नाही आणि अपघात होण्याचे प्रकार खूप घडलेले आहेत. तर सार्वजनिक बांधकाम विभागातील जे काही सोपल अधिकारी आहेत त्यांना माझी विनंती आहे आणि त्याच्यासोबत आमदारांना, स्थानिक आमदारांना की तुम्ही इथले आमदार आहात, खड्डा हा खड्डा असतो, हे चुकीची गोष्ट आहे, तो चुकीची असते. फक्त आमदार म्हणजे फक्त आमदार निधी खर्च करून आमदारकी म्हणतो ना आपण की निभवता येत नाही किंवा निभवायची नसते. तर अशा प्रकारचे जे काय खूपच असुरक्षित म्हणजे रस्त्यावर एका चांगल्या रस्त्यावर असुरक्षित जे खड्डे आहेत ज्याच्यामुळे कोणाचा जीव जाऊ शकतो, लोक जखमी झालेली आहेत, असे खड्डे बुजवण्याकडे सुद्धा तुमचा कल असला पाहिजे. आम्हाला माहिती आहे की इथल्या स्थानिक आमदारांकडे फोरमॅटिक मर्सिडीज आणि BMW अशा रेंज रोवर, डिफेंडर अशा प्रकारच्या गाड्या, याच्यामध्ये एक साधं सामान्य जे खड्डे आहेत, हे खड्डे आहेत अशा प्रकारचे, हे घातक खड्डे आहेत, त्यांना त्यांना याचा काही फरकही पडत असेल, जी गाडीतून गेली जरी असेल तरी. मात्र सामान्य माणूस जो cycle, two wheeler, three wheeler, rickshaw किंवा फोर व्हीलरमध्ये तो वापरतो आणि याच्यामधून जो प्रवास करतो, बसमध्ये प्रवास करतो, त्यांना या खड्ड्याचा खूप मोठा फटका सातत्याने बसत असतो. आणि हीच गोष्ट आम्हाला समोर आणून द्यायची होती, निदर्शन आणून द्यायची होती. त्याच्यामुळे इथले स्थानिक आमदार प्रशांतजी ठाकूर, त्याच प्रकारे PWDचे जे काही राज्य शासनाचे जे अधिकारी आहेत, जे साधं कधीच साईटच्या नावाखाली फिरत असतात, घरी बसलेले असतात किंवा आपल्या AC कार्यालयामध्ये बसलेले असतात खुर्चीवर, गरम करत ती खुर्ची, तर त्यांना एक विनंती आहे की Khanda Colonyच्या प्रवेशावर असणारा जो sionpanvel मार्गावरचा खड्डा आहे, मी पुन्हा कॅमेरामध्ये दाखवेल, तो लवकरात लवकर बुजवण्यासाठी प्रयत्न करावे, तो बुजवावा, अन्यथा उद्या तुमच्याच घरातला किंवा तुमचाच नातेवाईक, मग तो आमदारांचा असू दे किंवा तो कोणत्याही अधिकाऱ्याचा असू दे, जर तिथं पडून जर तो जायबंद झाला, जखमी झाला, कायमस्वरूपी त्याला अपंगत्व आलं किंवा त्याचा जीव गेला, तर याला सर्वस्वी कारणीभूत किंवा सामान्य माणसालाही तरी मानसिक, शारीरिक, आर्थिक दुखापत झाली, त्याला सर्वस्वी जबाबदार स्थानिक आमदार प्रशांतजी ठाकूर, जे भारतीय जनता पार्टीचे आहेत, ज्यांचं सरकार आहे, दोन मुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री आहे राज्यामध्ये आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे राज्य शासनाचे अधिकारी असतील, एवढंच आम्हाला इथे सांगावं असं वाटतं. धन्यवाद.